महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. रोहित पवार शेंबडा आहे. रोहित पवारची लायकी नाही, पात्रता नाही. अकराशे मतांनी निवडून आलेला हा पोरगा हा काय मांड्या थोपटतो, याची अवकात काय? रोहित पवार ही महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली कीड आहे. ज्याप्रमाणे sharad pawar यांनी आतापर्यंत घाणेरडं राजकारण करत महाराष्ट्रातल्या अनेक पिढ्या बर्बाद केल्या, त्यांचा तोच वारसा रोहित पवार आता दणकावून पुढे चालवत आहे. मात्र ही कीड राजकारणातून संपणं अत्यंत गरजेचं आहे. हे विधान कोणाचं आहे? अर्थात भारतीय जनता पक्षाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांचं. पण रोहित पवार शेंबडा आहे, रोहित पवार नालायक आहे, इथपर्यंत ठीक आहे. पण रोहित पवार हा महाराष्ट्रातला राजकारणातला नवा डाकू आहे हे विधान आमचं आहे, जबाबदारीने बोलतोय. होय, रोहित पवार हा डाकूच आहे. ज्याप्रमाणे डाकू तुमच्यावर हल्ला करतो, तुमची संपत्ती हिनावून घेतो, तुमचा ऐवज लुटून घेऊन जातो, त्याचप्रमाणे रोहित पवार नावाचा डाकू लुटालूट करत आहे. पुरावा पाहिजे, सत्य काय आहे जाणून घ्यायचंय? ओके डन, देतो ना सत्य. पुराव्याशिवाय आम्ही बोलतच नाही हो. बघा ना व्हिडिओ.
गावा आणि baramati त आमच्या पाहुण्यांच्या जमिनी बंदुकी डोक्याला लावून घेतोय, पिस्तूल डोक्याला लावून.
कुणी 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 घेतल्या baramati जमिनी?
घेते ते रोहित पवाराच्या बापानी.
कोण पण? लोकांच्या डोक्याला पिस्तूल लावून जमिनी घेत
हा, दादागिरी आमच्याच पाहुण्यात घेतली.
हा का?
हा गावा आणि baramati त आमच्या पाहुण्यांच्या जमिनी बंदुकी डोक्याला लावून घेतोय, पिस्तूल डोक्याला लावून.
कुणी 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 घेतल्या baramati जमिनी?
घेते ते रोहित पवाराच्या बापानी.
कोण पण? लोकांच्या डोक्याला पिस्तूल लावून जमिनी घेत
हा, दादागिरी आमच्याच पाहुण्यात घेतली.
हा का?
हा.
baramati परिसरातील हे आजोबा, हे बाबा स्वतःच्या तोंडाने कबुली जबाब देत आहे की रोहित पवार यांनी त्यांच्या पाहुण्याच्या, त्यांच्या नातेवाईकाच्या डोक्याला पिस्तूल लावलं, बंदूक लावली आणि त्यांची जमीन हडपली. sharad pawar यांच्या बाबतीमध्ये आजपर्यंत असं कधी ऐकलं नाही की sharad pawar यांच्या माणसांनी कोणाच्या डोक्याला बंदुका लावल्यात आणि संस्था किंवा साखर कारखाने गिळंकृत केले. पवारांनी हुशारीने केलं जे केले, कांदोपत्री घोडे नाचवत केलेलं आहे. ही तर डायरेक्ट गुंडगिरी आहे ना बॉस. तुम्ही एखाद्याच्या कनपट्टीवर बंदूक ठेवता आणि त्याची जमीन स्वतःच्या नावावर करून घेता आणि तरी वरतून तुम्ही म्हणता की आम्ही बघा देशप्रेम आहे आमच्या, महाराष्ट्राचं भलं व्हावं म्हणून आम्ही काम करत आहोत म्हणून. डाकू हा डाकू.
आता पटतंय का आम्ही जे विधान केलेलं आहे ते योग्य आहे? रोहित पवार हा महाराष्ट्राच्या राजकारणातला नवा डाकू आहे. हात कंगन को आरसी क्या, पढे लिखे को फारसी क्या. याची देही याची डोळा बघून घेतलाय तुम्ही हा पुरावा आहे. baramati मध्ये या लोकांनी कशा प्रकारे जमिनी बळकावलेल्या आहेत ते आता सत्य समोर यायला लागलेलं आहे. एक काळ होता मित्रांनो जेव्हा पवारांविषयी, त्यांच्या लोकांविषयी इतकं उघडपणे कोणी बोलत नव्हतं. धाकच तसा होता ना. विचार करा ना, अर्णब गोस्वामीला कसा उचलला. आता अर्णब गोस्वामीला घरामधून जे उचलण्यात आलेलं होतं, अनेकांनी याचं खापर उद्धव ठाकरेंवर फोडलं. उद्धव ठाकरेंच्याच आदेशानं झालेलं आहे. पण ही सगळी व्यूहरचना कोणी केलेली होती? अन्वय नाईकचं प्रकरण कोणी उकरून काढलेलं होतं? पवार. अन्वय नाईकची पत्नी एक दिवस अगोदर पवारांची भेट घेते आणि दुसऱ्या दिवशी अर्णब गोस्वामीला घरून उचललं जातं. ही खरी गुंडागर्दी, ही दहशत या लोकांची. असलंच घाणेरडं राजकारण आणि दबाव तंत्र हे आजपर्यंत वापरत आलेले आहे, म्हणून यांच्या विरोधामध्ये आजपर्यंत कोणी इतकं उघडपणे बोलत नव्हतं. मात्र आता लोक उघडपणे बोलायला लागलेले आहेत. त्याचं कारण लोकांना कळून चुकलेलं आहे, देवाभाऊचं सरकार आहे आणि देवाभाऊ सोडत नसतो. देवाभाऊ चांगल्या लोकांच्या पाठीशी आहे, वाईट लोकांच्या पाठीशी देवाभाऊ नाही. देवाभाऊ टीव्हीवर फटके देत असतो. उद्ध्वस्त करून टाकलं ना हो राजकारणातून या पवार घराण्याला. अजून काय पाहिजे? सत्तर वर्ष या पवारांनी महाराष्ट्रावर राज्य केलं, राजकारण केलं. सत्तर वर्षांचं यांचं राजकीय फलित काय? दहा आमदार आणि आठ खासदार. काय साहेब, कुठं चाललोय आपण? हा, आणि तरी यांचे चाटुकार म्हणतात नाही नाही साहेब सम म्हणजे म्हणलेच भारी आणि साहेब ग्रेट आहे. बघितला का ग्रेटनेस साहेबांच्या नातवाचा? लोकांच्या डोक्याला पिस्तूल लावून हे जमिनी घेतायत लोकांच्या. बरे प्रभू श्रीरामा, आमची baramati मध्ये जमीन नाहीये, नाही आता आतापर्यंत आमच्याही कनपट्टीवर बंदुका लागल्या असत्या. नव्हे, आम्हाला तर जीवानिशीच ठार करण्यात आलं असतं हे असले व्हिडिओ बनवले म्हणून. जमिनी तर घेतल्याच असत्या, उडवलं सुद्धा असतं कदाचित. भरोसा काय या लोकांचा? असे कितीही अपराध यांनी केलेले असतील, पचवले असतील, अर्थात पचवलेले आहे.
पण कर्मा म्हणजेच नियती पाठ सोडत नसते. तुमच्या ह्या सत्तर वर्षांच्या राजकारणाचं फलित तेच आहे. आज म्हणूनच पवारांचा हा नातू केवळ अकराशे मतांनी निवडून आला. व अजितदादा पवार यांनी एक सभा जर घेतली असती ना कर्जत जामखेडमध्ये तर हा डाकू घरात बसला असताच. हे खापर आम्ही अजितदादांवर फोडतो. दादा का नाही घेतली तुम्ही सभा तिथं? हे असले डाकू विधानसभेमध्ये कशासाठी पाठवले तुम्ही? विधानसभेमध्ये हा डाकू कोरटकरवर बोलतो, हा डाकू सोलापूरकरवर बोलतो, स्वतःच्या आजोबाबद्दल का नाही बोलत हा? नितेश राणेंचा व्हिडिओ किती गाजला मध्यंतरी. नितेश राणेंनी प्रश्न उपस्थित केला होता ना, छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणायचं नाही असं कोण म्हणालं होतं? जाऊन विचार तुझ्या आजोबांना. किती अंगाचा तिळपापड झाला होता त्यामुळे या डाकूच्या. मित्रांनो, इथून पुढे लोकांच्या कनपट्टीला बंदूक लावण्या अगोदर या डाकूनं तो दहा वेळा विचार करावा. आता त्या आजोबांना आमची विनंती आहे की तुमच्या पाहुण्याला सोबत घ्या, देवाभाऊंकडे जा. देवाभाऊंच्या ओएसडींचा नंबर जर हवा असेल आम्ही देतो, आहे आमच्याकडे. वाटल्यास तर चला, त्यांची भेट सुद्धा आम्ही तुमची घडवून आणतो. काळा प्रकरण बाहेर, घाला डाकूला आतमध्ये. जो माणूस इतक्या निर्भीडपणे मीडिया समोर सांगतोय की माझ्या पाहुण्याच्या डोक्याला पिस्तूल लावण्यात आलेलं होतं, यामध्ये काहीतरी तर सत्य असेल ना यामध्ये. उगीच कोणी उठेल आणि असे आरोप करेल का? आणि यांचा इतिहास आहे की तसा. sharad pawar ही आका निर्माण करणारी खरी खुरी फॅक्टरी आहे. sharad pawar यांनीच आजपर्यंत महाराष्ट्रातले हे असले रोहित पवार सारखे डाकू आणि आका निर्माण केलेले आहेत. जबाबदारीनं विधान करतोय. यांची करणी समोर येते, यांची कृष्णकृत्य समोर येत आहेत म्हणून हे विधान केलेलं आहे. हे धुतल्या तांदळाचे नाहीत, हे सालसूद अजिबातच नाहीत. यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका मित्रांनो. वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती काय आहे ते ओळखायला शिका. राजकारणातल्या ह्या नव्या डाकूचे असे अनेक कारनामे आहेत जे आम्ही वेळोवेळी तुमच्या समोर आणतच राहणार आहोत. तेव्हा तुमचं हे लाडकं युट्यूब चॅनल महाप्रपंच आवर्जून बघत चला, आम्हाला सहकार्य करत चला, पाठिंबा देत चला. तुमचे आशीर्वाद हेच आमचं बळ आहे मित्रांनो. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, कारण आपल्याला प्रपंच परिवारासाठी खूप योजना राबवायच्या आहेत, सुरू झालेल्या आहेत, सदस्य संख्या सुद्धा वाढत चाललेली आहे. आम्ही काही रोहित पवार यांच्यासारखे डाकू नाहीत हो. लोकांच्या कनपट्टीवर बंदूक नाही ठेवू शकत आहोत. ते संस्कारच नाही आहेत आमचे. आम्ही फार फार तर विनंती करू शकतो की प्रपंच परिवाराचे सदस्य बना, ऐच्छिक वर्गणी द्या आणि या योजना राबवण्यामध्ये आम्हाला सहकार्य करा.
Double eight double five zero double nine eight four three Prapanch परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा, आम्ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत सविस्तरपणे पोहोचवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.